नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. तूर पीक 90 दिवसात झाल्यावर काय नियोजन करायचं जेणेकरून तुमच्या तुरीला जबरदस्त फुटवा आणि जास्त फुलधारणा होणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्हाला एकरी 15 ते 18 क्विंटलचा उतार येणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी शेतकरी बंधूंनो तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, शेअर करायचे आणि लाईक करायचे, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटून जातील. तर व्हिडिओला चालू करूयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता पाठीमागे जी तूर आहे ही 90 दिवस मित्रांनो ह्या तुरीला होऊन गेले. तर आता काही शेतकरी बंधूंचे 100 दिवस झाले असतील, काहीचे 90 दिवस झाले नसतील. तर मित्रांनो तुम्हाला ह्या सर्व दिवसांसाठी नियोजनाला जमतं. ज्यांचे 80 असेल, 90 असेल, 100 दिवस तुम्ही हेच नियोजन करायचं जे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुरीला एक वेळेस ड्रिचिंग करायची. तर ड्रिचिंग कशी करायची, तर ट्रायकोडर्मा विरडी म्हणून तुम्हाला एक पावडर भेटते 1 किलोची, ती तुम्हाला 100% ड्रिचिंग करायची. त्याचं कारण काय असतं की जास्त पाऊस काळ आता होत असतो मित्रांनो, परतीचा पाऊस असतो आणि अशा वेळेस तुरीला जोरदार पावसामुळे तुरीला जी असते जमिनीतून अन्नद्रव्य घेता येत नाहीत आणि जमिनीमध्ये जास्त ओला असल्यामुळे बुरशी येते आणि तुरीला नंतर पाऊस उघडीप घेतल्यानंतर मर रोग हा चालू होतो आणि नंतर मर रोग मित्रांनो तुम्ही फवारणीद्वारे नियंत्रण होत नाही. तुम्हाला एक वेळेस ड्रिचिंग करायला अजूनही 10 दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे फुलं लागण्याच्या आधी तुम्हाला कधीही ड्रिचिंग करायला जमते, पण एक वेळेस तुम्हाला ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करायची. असं लिक्विड फॉर्ममध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा भेटतं. तर हे काय करायचं, तुम्हाला 1 लिटरला 5 ml याप्रमाणे तुमच्या पंपामध्ये टाकायचं आहे. तुम्ही ह्या जे तुरीचं बुड आहे त्या बुडापासून 4 इंच दूर तुम्हाला याची ड्रिचिंग करायची. प्रति झाडाला 50 ml पाणी तुम्हाला ड्रिचिंग करायची, फक्त ट्रायकोडर्माच ड्रिचिंग करायची. याच्यामध्ये तुम्ही ह्युमिक ॲसिड मिसळू शकता, बाकी 19-19 खत वगैरे तुम्हाला काही मिक्स करायची गरज नाही. किंवा ज्यांना पावडरद्वारे करायचे त्यांना पावडरसुद्धा भेटते 1 किलोची, ती सुद्धा तुम्ही प्रमाण असंच करू शकता. 1 किलोच्या पावडरला 10 पंप करायचे आणि त्याची ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग मात्र करायची 100% तुमच्या तुरीला इथून पुढे कधीही मर रोग येणार नाही. एक वेळेस ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुरीसाठी कीटकनाशक कोणतं वापरायचं, सर्वात प्रभावी असं कीटकनाशक मित्रांनो Alika आहे. कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्याला कंटेंट पाहिजे लॅम्बडा आणि त्याच्यामध्ये एक पाहिजे थॅमेक्टोझॉन, हे दोन घटक असलेलंच आपल्याला कीटकनाशक घ्यायचे, जेणेकरून तुमच्या तूर पिकावर येणारे जे भुंगरे असतात, लाल कोळी असेल, त्यानंतर जेवढे पण रसशोषक कीटक असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, हे सर्व काही जाणार मित्रांनो. प्रमाण ह्याचं वापरायचं फक्त 1 लिटरला 1 ml, जास्त प्रमाण वापरायची गरज नाही. आपल्याला कीटकनाशक का वापरायचं मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. तुरीवर जर जो लाल कोळी असतो तो जर आला तर तुरीला तुमच्या वांज रोग येत असतो आणि तो वांज रोग पुन्हा नियंत्रणात येत नाही मित्रांनो. अशा वेळेस तुम्हाला एक वेळेस तर तुरीला ही फवारणी करणं गरजेचेच आहे. Alika तुम्हाला जर वापरलं तर तुमची तूर फुलोऱ्यामध्ये जाऊपर्यंत तुम्हाला पुन्हा कीटकनाशक वापरायची गरज नाही. सर्व प्रकार नियंत्रण हे सिस्टमिक सुद्धा आहे आणि कॉन्टॅक्ट सुद्धा आहे, म्हणजे पानाच्या आतील आणि किती आंतरप्रवाह असल्यामुळे तुम्हाला कसल्याच प्रकारचं याच्यावर कीटक राहणार नाही. 100% Alika वापरायचे, प्रमाण फक्त 1 लिटरला 1 ml, जास्त वाढू नका. कीटकनाशक दुसरं घ्यायचं नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो तुरीसाठी खत कोणतं द्यायचं, फवारणीद्वारे आपल्याला जे खताचं नियोजन करायचं आहे त्याच्यामध्ये फॉस्फरसची मात्राही जास्त असली पाहिजे, म्हणजे जे स्फुरद आहे ते सगळ्यात जास्त असलं पाहिजे. असं तुम्हाला 12-61 एक भेटतं किंवा तुम्ही इफको कंपनीची नॅनो DP भेटते, दोन्हीपैकी कुठलंही एक जरी फवारणीद्वारे जरी दिलं नियोजन तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तुरीला फुटवा भेटणार आहे आणि कमी कालावधीमध्ये भेटणार आहे. आणि जास्त फुटवा भेटला म्हणजे जास्त फुलांची संख्या तुम्हाला येणार आहे आणि एकूणच सर्वसाधारणपणे आपल्याला उत्पादनामध्ये वाढ भेटणार आहे. तर तुम्ही नॅनो DP जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही 1 लिटरला 5 ml प्रमाणे वापरू शकतात.
आणि जे 1261 आहे मित्रांनो विद्राव्य खत, ते तुम्ही 1 लिटरला 5 ग्रॅम प्रमाणे वापरू शकता. दोन्हीपैकी कुठलं जरी घेतलं तरी तुमच्या तुरीला जबरदस्त फुटवा येणार आहे आणि वाढ सुद्धा भेटणार आहे. ह्याच्यामध्ये 8% नायट्रोजन आहे आणि 12% त्याच्यामध्ये सुद्धा नायट्रोजन आहे, त्यामुळे तुरीची वाढ सुद्धा होणार आहे आणि जबरदस्त फुटवा येणार तुरीला. म्हणजे ज्यावेळेस पण फुलधारणा होईल, शेंगामध्ये तूर जाईल, पूर्ण अशी तूर झुकून जाईल. आपल्याला हे नियोजन करायचे तरच तुम्हाला मित्रांनो 15 ते 18 क्विंटलचा उतारा भेटणार आहे. 100% तुम्हाला नॅनो DP किंवा 1261 दोन्हीपैकी एकच वापरायचे. स्फुरदाचं प्रमाण जास्त असलं पाहिजे, आपल्याला पोटॅशची गरज नाहीये. त्याच्यानंतर मित्रांनो तुरीसाठी आता एक सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये झिंक असलं पाहिजे, बोरॉन असलं पाहिजे, मॅग्नेशियम, सल्फर हे 4-5 घटक असले पाहिजे मित्रांनो. तर असं तुम्हाला चिल्टेड मायक्रोन्यूट्रिएंट भेटतं बाजारामध्ये भरपूर कंपन्याचे. हे चिलमिक्स कॉम्बी मित्रांनो, ह्याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं 1 लिटरला 5 ग्रॅम. याचा एवढा फायदा आहे की भविष्यामध्ये आपल्याला जी फुलधारणा होणार आहे ते आपल्याला जास्त प्रमाणात होईल. वेगळं आपल्याला झिंक आणि बोरॉन घ्यायची गरज पडणार नाही. हे सगळे घटक याच्यामध्ये आहेत. फवारणीमध्ये तुम्हाला वापरायचे, टॉनिक मात्र वापरायचं नाही. शेतकरी बंधूंकडून टॉनिकची खूप मागणी असते, टॉनिक घ्यायचं ना मित्रांनो. सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे तर आणि मुख्य अन्नद्रव्य द्यायचे तरच तुमच्या तुरीला जबरदस्त फुटवा आणि फुलांची संख्या भेटणार आहे. टॉनिकने भेटत असते मित्रांनो, टॉनिकने तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये फुटवे भेटतील. काही जण म्हणतील ताबोळी वगैरे तर अजिबात वापरायचं नाही. तुरीला तर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर अजिबात वापरायचं नाही. ताबोळी असेल, लिव्होसिन असेल, चमत्कार असेल, प्लॅनोफिक्स असेल, असल्या गोष्टी तुरीसाठी करायच्या नाहीत. तुरीला फक्त सगळ्यात जास्त गरज असते स्फुरदाची, तर तुम्ही 1261 मध्ये ती करू शकतात. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि बोरांची गरज असते आणि सल्फर एक, हे 3 घटक तुम्हाला चिल्टेड मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये भेटून जातील. हे तुम्हाला 100% फवारणीद्वारे नियोजनाला वापरायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बुरशीनाशक कोणतं वापरायचं? तुरीमध्ये मर रोग येतो, वांज रोग येतो, त्याच्यानंतर पानावरील बुरशी असेल, काळे डाग असतील, तपकीर रंगाचे डाग असेल, करपा असेल, मित्रांनो हे सगळे तुरीवर मर रोग येतात. आणि तुरीचं उत्पादनामध्ये घट येण्याचं कारण फक्त मित्रांनो बुरशी आहे. तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्याला कमी करायचा असेल तर कुठल्याही कंपनीचं आंतरप्रवाही असलेलंच बुरशीनाशक वापरावं लागेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 पर्याय आहेत, एक साफ आहे, एक रिडोमिल गोल्ड आहे आणि एक Thiophanate Methyl असले Roko आहे मित्रांनो. तर तुम्हाला Roko 100% वापरायचं, याचं प्रमाण वापरायचं फक्त 1 लिटरला 3 ग्रॅम. साधं मित्रांनो कॉन्टॅक्ट असलेलं बुरशीनाशक वापरायचं नाही, म्हणजे ब्लू कॉपर असेल, अँट्राकॉल असेल, हे वापरायचे नसते. आता तुरीसाठी कधी पण आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरायचे असतात, मुळातली सुद्धा बुरशी जावा आणि पानातली सुद्धा बुरशी जावा. तर मित्रांनो हे Roko आहे, Roko तुम्हाला जबरदस्त रिझल्ट तुमच्या तुरीवर देईल. म्हणजे जरी पण पाऊसकाळ जरी जास्त झाला तरी तुमची तूर उधळणार नाही. मर रोगावर सुद्धा हे नियंत्रण करतं मित्रांनो. पण मर रोगावर 100% नियंत्रण जर पाहिजे असेल तर तुम्हाला Tricoderma Dreching करावं लागेल. 100% तुम्हाला बुरशीनाशकामध्ये Thiophanate Methylच वापरायचं, दुसरं वापरायचं नाही. तर शेतकरी बंधूंनो आता शेतकऱ्यांना ही फवारणीद्वारे मी नियोजन सांगितले. हे जर नियोजन तुम्ही करता तर 100% तुम्हाला 15 क्विंटलचा उतारा सरळ पेरणीमध्ये मिळेल. कमीत कमी 12, जास्तीत जास्त 15. आणि ज्यांनी बेडवर तुरीची लागवड केली अशांना 18 क्विंटलपर्यंत सुद्धा उतारा भेटेल. आता ही पाठीमागे जी तूर बघतात मित्रांनो, याचं 2 वेळेस शेंडा खुडणी केली आणि ज्यावेळेस tur lagwad केली त्यावेळेस एक खत दिलं होतं 1800 आणि त्याच्यानंतर आम्ही 12 32 16 10 किलो सल्फर आणि झिंक दिलं होतं. म्हणजे आमच्या तुरीला तुम्ही बघू शकता इतकी वाढ जबरदस्त भेटली. प्रत्येक वेळेस आपण ह्याच प्लॉटवर बसून व्हिडिओ बनवत असतो. शेतकरी बंधूंना पूर्ण प्लॉट सुद्धा दाखवा तुरीचा. सर्व तूर समान आहे मित्रांनो, कुठेही तुरीचा तुम्हाला मर रोग दिसणार नाही, हिरवीगार तूर तुम्हाला जाणून येईल. तर असं नियोजन तुम्हाला करायचं. आता तुरीसाठी खत कोणचं द्यायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही तूर पूर्ण बघितली असेल. आता तुरीसाठी खत कोणतं द्यायचं? जमिनीद्वारे किंवा ज्यांचं सोयाबीन असेल, सोयाबीन निघाल्यानंतर तुम्हाला तुरीला खत द्यावं लागेल, किंवा ज्यांचं नसेल त्यांनी पेरून दिलं तरी वरून दिलं तरी चालतं. पण खतामध्ये तुम्हाला NPK फॉर्ममधलं 12-32-16च घ्यायचं आहे, 10-26 घ्यायचं नाही. 12-32-16 एकरी एक बॅग म्हणजे 50 किलो, 10 किलो तुम्हाला सल्फर घ्यायचे, बेनसेल्फ म्हणून महाधन सुपरफास्ट येतं, आणि 5 किलो झिंक वापरायचे, म्हणजे एकरी 65 किलोचा डोस आहे मित्रांनो. हा जर डोस तुम्ही तुरीला देताल तर तुरीला इतक्या शेंगा लागतील की तुमची तूर अशी वाकून झाल्यासारखी होईल, तिला वजन झेपणार नाही. त्यामुळे तुम्हाला 100% जमिनीतून खत एक वेळेस तरी द्यायचे. हे पण हे खताचं नियोजन तुम्हाला फुलं लागायच्या आधी करायचे. पुन्हा जर तुम्ही उशीर करताल तर तुम्हाला त्याचा फायदा भेटणार नाही. त्यामुळे तुरीला खत देताना फक्त आपल्या जास्त गरज स्फुरदाची तोच घटक बघा, 12-32-16च वापरा. नाही भेटलं तर तुम्ही 10-26 घेऊ शकता. त्यात 12% नंतर तुरीची वाढसुद्धा होईल. स्फुरदाच्या घटकामुळे जबरदस्त फुटवा भेटेल, फुलांची संख्यासुद्धा चांगली भेटेल आणि 16% जे पोटॅशियम मित्रांनो त्याच्यामुळे आपली दाण्याची साईज भरण्यास मदत होईल. हे असं मित्रांनो तुरी जर नियोजन करताल तर तुम्हाला असा तुरीचा प्लॉट तुमचा येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये दिसेल. एवढा सुंदर रिझल्ट तुम्हाला कुणीही देणार नाही. कमी खर्चातला हा सगळा रिझल्ट आहे. फक्त करताना ह्या गोष्टीत का एकाच वेळेस करू नका. सर्वात आधी तुम्हाला करायची तुरीला ड्रिचिंग. ज्यावेळेस पण तुम्ही ड्रिचिंग करताल ट्रायकोडर्माची, त्याच्यासोबत एक ह्युमिक ॲसिड मिक्स करा आणि त्याच्यानंतर 8 दिवस थांबा. 8 दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची तुरीला, म्हणजे फुलं लागण्याच्या आधीचं हे नियोजन आहे. तर तुम्ही फवारणीद्वारे नियोजन सांगितल्याप्रमाणे तुम्ही Alika वापरायची कीटकनाशकामध्ये, बुरशीनाशकामध्ये तुम्ही Roko वापरायचे, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्ही चिल्टेड मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचे. हे 3 घटक मित्रांनो तुम्हाला 100% घ्यायचे. तर आणि जे खत द्यायचे फवारणीद्वारे तुम्ही 12-61 घेऊ शकतात किंवा नॅनो डीपी घेऊ शकतात. हे असं नियोजन करायचं, एकाच वेळीस करायचं नाही. अतिशय कमी खर्च नियोजन, 100% तुम्हाला याचा फायदा भेटेल, तुमच्या उत्पादनामध्ये वाढ येईल. आणि आपल्या अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.